नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र विचारते, पारितोष तुला कसं कळलं की आम्हाला लाकडांची गरज आहे? तेव्हा पारितोष सांगू लागतो की अगं खरं तर डॉक्टर घरी आले होते, बाळाला त्रास होत होता म्हणून, तर तेव्हा मात्र तिला सर्दी झालेली नाही पण शिंका काय येत आहे हे लक्षात येत नव्हतं. तेवढ्या डॉक्टरांच्या लक्षात आलं की तिथे वाळवी लागली आहे फर्निचरला, त्यामुळे मी म्हटलं की मी फर्निचर आत्ता काढून टाकतो, तर तेव्हा मात्र ते फर्निचर मी तोडलंच होतं आणि आता आकाशबरोबर माझं बोलणं झालं, त्यामुळं मला लक्षात आलं तुम्हाला लाकडांची गरज आहे म्हणून मी थेट गाडी इकडे घेऊन आलो. आणि त्यामुळे आता भूमी मात्र देवाचे आभार मानते. दुसरीकडे आता पौर्णिमाच्या लक्षात येतं की आपला हा प्लॅन अगदी खराब झाला आहे. दुसरीकडे अथर्व मात्र तेच नारळ आता देवाजवळ ठेवतो आणि ते पौर्णिमा बरोबर ओळखते की हे खरं नारळ आहे जे आपण लपवलं होतं, पण हे इथे कसं काय आलं? आणि ते मात्र आता पौर्णिमा रागिणीला सांगण्याच्या हेतूने तिथे धावत पळत जाते. दुसरीकडे आता सगळेजण होळीची तयारी झाली आहे म्हणून चला होळीची पूजा करायला सांगू लागतात. तर इतक्यात भूमी आजीला घेऊन जाते आणि आता मानसी मात्र तिच्या सासूला फोटो दाखवत असते. तेव्हा मात्र आता रागिणी सुद्धा म्हणते, हो हो चल छान फोटो आले आहेत, जाऊया आता. तेवढ्यात पौर्णिमा तिथे येते आणि घडलेला सगळा प्रकार रागिणीला सांगू लागते आणि रागिणी म्हणते, कसं शक्य झालं पण हे? आणि आता जर गुरुजींच्या भविष्याप्रमाणे झालं तर मग सगळंच अवघड आहे. आणि असं म्हणून आता रागिणी आणि पौर्णिमाला टेन्शन येतं की आता कसं होणार आणि पुढे काय करणार. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आजी मात्र आता इकडे अमोलीच्या बाळाची दृष्ट काढते आणि त्यानंतर अमोली सांगते, आई म्हणून मी तिचं सगळं करत आहे पण तिची भूक काही मला भागवता येत नाही. आणि हे मात्र तिथं असलेली भूमी ऐकते आणि त्यानंतरच आता बाळ खूप रडत असतं आणि तेवढ्यातच आता अमोली म्हणते की आपल्या बाळाची पहिली होळी आहे ना, तर आपण त्याला कलर लावू. आणि कलर लावण्यासाठी ते पाण्यापर्यंत पोहोचतं तर तिथं बाळ नसतं म्हणून घरभर ते शोधू लागतात. तर इकडे मात्र आता भूमी, अमोली आणि पारितोषिक जवळ जे बाळ असतं जे भूमीचंच असतं ते मात्र खूप रडत असल्यामुळे आता भूमी मात्र त्या बाळाला आपलं दूध पाजत असते. परंतु हे मात्र आता अमोलीला सहन होत नाही आणि आता ती भूमी बरोबर वाद घालताना आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.